मंडळी, उरणमधील यशश्री शिंदेच्या हत्येला आता जवळपास आठवडा होत आलाय आणि त्या केसमध्ये दाऊद शेखला पकडल्यापासून रोज नवनवीन खुलासे होत आहेत. कालपर्यंत लव्ह ट्रँगल असल्याची शंका व्यक्त केली जात होती, पण आता पोलिसांनी दाऊदची चौकशी केल्यानंतर वेगळीच धक्कादायक माहिती समोर आली आहे. आता हळूहळू त्याचा यशश्रीला इतक्या क्रूरपणे मारण्याचा मोटो बाहेर पडू लागलाय. नेमकं काय समोर आलंय त्याच्या चौकशीत, चला सगळं सविस्तर जाणून घेऊया. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय Vishaych Bhari. मंडळी, उरणमधील यशश्री शिंदे हत्या प्रकरणातील आरोपी दाऊद बसुद्दीन शेख याचे काळे कारनामे आता चौकशीतून समोर येत आहेत. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार दाऊदनं यशश्रीच्या मागं लग्नासाठी तगादा लावला होता, मात्र यशश्री त्याला काही केल्या प्रतिसाद देत नव्हती. दरम्यान यशश्री आपल्याला धोका देतेय असा समज झाल्यावर त्यानं तिला तसा जाब विचारला. त्यावेळी त्यांच्यात भांडण झालं आणि दाऊदनं तिच्यावर चाकून वार करून तिची हत्या केल्याचं तपासात निष्पन्न झाल्याचं बोललं जात आहे. ही माहिती गुन्हे शाखेचे पोलीस उपायुक्त अमित काळे यांनी माध्यमांना दिली आहे. मिळालेल्या माहितीनुसार बुधवारी सकाळी आरोपी दाऊदला पोलिसांनी पनवेल सत्र न्यायालयात हजर केलं आणि न्यायालयाकडे चौकशी पूर्ण करण्यासाठी 7 ऑगस्टपर्यंत पोलीस कोठडी मागितली आहे. कोर्टाने ती मागणी मान्य केली आणि त्यानुसार दाऊदचा मुक्काम जेलमध्ये असल्याचं बोललं जात आहे. त्यानंतर पोलिसांनी इंगा दाखवत त्याच्याकडून त्या हत्येसंबंधी अधिक माहिती गोळा करण्याचे आणि त्याच्या विकृत मानसिकतेमागची धारणा समजून घेण्याचे प्रयत्न केले. त्यावेळी पोलिसांना त्यानं असं सांगितलं की दाऊद व यशश्री हे दोघेही एकाच शाळेमध्ये एकत्र शिकत होते. त्यानं 10वीपर्यंत शिक्षण घेऊन शाळा सोडली, मात्र यशश्री पुढे शिक्षण घेत होती. दरम्यानच्या काळात दाऊदनं एके ठिकाणी वाहन चालक म्हणून काम करायला सुरुवात केली होती. त्यावेळी त्याची यशश्रीवरची करडी नजर कमी झाली नव्हती, म्हणून त्यानं 2019 साली यशश्रीची छेड काढली, तिच्यावर अश्लील कमेंट पास केल्या, शिव्या घातल्या. ते यशश्रीच्या कुटुंबियांना कळल्यानंतर त्यांनी दाऊद विरोधात थेट विनयभंग आणि पोक्सो कायद्याप्रमाणे गुन्हा दाखल केला होता. एका रिपोर्टनुसार त्यावेळी यशश्रीच्या वडिलांनी त्याच्या अंगावर जात त्याला मारहाण देखील केली होती. त्याचवेळी त्यांनी त्याच्यावर ॲट्रॉसिटीची केस देखील टाकली होती. त्या गुन्ह्यात तो 1.5 महिने जेलमध्ये होता, पण पुढं त्याला जामीन मिळाला आणि तो बाहेर आल्यानंतर कोरोना काळात बँगलोरला गेला. पण त्यानंतरही त्याने यशश्रीला कॉल करून संपर्क साधणं सुरूच ठेवलं. त्यावेळी मोहसिन करवी तो यशश्रीसोबत कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करत होता असं सांगण्यात येत आहे. तिच्यासोबत संपर्क साधण्याचा प्रयत्न करत असताना तो यशश्रीला भेटण्यासाठी 2-3 वेळा कर्नाटकमधून उरणला आल्याचंही तपासात आढळलं आहे. आता इथं दुसरी शंका उपस्थित होते की दाऊद आणि यशश्रीमध्ये आधीपासूनच काही होतं का?
यशस्वीच्या मनात दाऊदबद्दल काही होतं का, किंवा तो का त्याचे कॉल वगैरे अटेंड करायची, का त्याला एंटरटेन करायची, याबद्दल वेगवेगळ्या शंका उपस्थित होत आहेत. आणि त्याचं कारण म्हणजे यशस्वीच्या पोस्टमॉर्टम रिपोर्टमधून असं समोर आलंय की तिच्या अंगावर दाऊदच्या नावाचे 2 टॅटू आहेत. आता ते टॅटू तिच्या संगनमताने काढलेत का, त्यावेळी दाऊद तिच्यासोबत होता की यशस्वीला मारल्यानंतर तिच्या शरीरावर ते टॅटू काढण्यात आलेत, याचा आता पोलीस शोध घेत आहेत. त्यासाठी ज्या टॅटू आर्टिस्टने ते टॅटू काढले त्याला शोधून त्याची चौकशी करण्यात येणार आहे असं पोलिसांनी सांगितलंय. आता त्याच्या चौकशीतूनही या हत्येचा बराच उलगडा होत जाणार आहे. असो, दरम्यान आता दाऊदनं पोलिसांना हत्येचा घटनाक्रम सांगितलाय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार दाऊदला उरण परिसरातील कोटनाका येथील पेट्रोल पंपाच्या पुढील बाजूस असलेल्या झुडपाजवळ यशस्वी भेटल्यानंतर त्यानं पुन्हा एकदा तिला लग्न करून बँगलोरला येणार का अशी विचारणा केली, पण यशस्वीनं त्याला तेव्हाही लग्न करण्यास आणि बँगलोरला येण्यास नकार दिला. त्यानंतर दाऊद आणि यशस्वीमध्ये पुन्हा एकदा कडाक्याचं भांडण झालं. पुढं दाऊदनं त्याच्यासोबत आणलेल्या चाकूनं त्याच जागेवर यशस्वीच्या पोटावर आणि पाठीवर वार करून यशस्वीची हत्या केल्याचं चौकशीतून आढळून आलंय. याउपर दाऊदच्या चौकशी दरम्यान झालेला आणखी एक मोठा खुलासा म्हणजे 23 जुलैला दाऊद कर्नाटक येथून उरणमध्ये आला होता. तो तिला भेटण्यासाठी जबरदस्ती करत होता आणि यशस्वी भेटायला न आल्यास त्याने तिला तिचे फोटो व्हायरल करण्याची धमकी दिली होती. आता ते फोटो कसले होते याचाही पोलीस शोध घेत आहेत आणि ते फोटो व्हायरल करण्याच्या धमकीमुळेच 24 जुलैला यशस्वी जुईनगर इथं जाऊन दाऊदला भेटली असं सांगण्यात येत आहे. दाऊदने सांगितल्यानुसार त्यावेळी त्याने यशस्वीला लग्न करून त्याच्यासोबत बंगळूर येथे राहण्यासंदर्भात विचारणा केली होती, मात्र ती नकार देत होती. त्यामुळे दाऊदनं 25 जुलैला पुन्हा तिला भेटण्यासाठी बोलावलं, मात्र ती भेटण्यास न गेल्यानं त्यानं यशस्वीचे काही फोटो फेसबुकवर अपलोड केले. यशस्वीने ते पाहिलं आणि ती घाबरून गेली, म्हणून ती 25 जुलैला पुन्हा एकदा त्याला भेटायला गेली. यशस्वी भेटल्यानंतर दाऊदने तिचे फेसबुकवरचे फोटो डिलीट केले असं सांगितलं जातंय. आणि त्याच दरम्यान म्हणजेच दाऊदला भेटायला जाण्याआधी दाऊदच्या मित्रानं तो एकदम बिथरून गेलाय, तू त्याला भेटायला जाऊ नकोस असा सल्ला दिल्याचं कळतंय. पण आता या प्रकरणाचा एकदाचा काय तो सोक्षमोक्ष लावायचा असा विचार करून यशस्वी दाऊदला भेटायला गेली आणि तिथंच तिचा घात झाला. दरम्यान तिचा सततचा नकार ऐकून शेवटी त्याने तिची हत्या केली. हत्या करून तिच्या मृतदेहाची विटंबना करून तो मृतदेह गाडीत फेकला आणि त्यानंतर काहीच झालं नाही अशा आविर्भावात तो लोकलने पनवेलला पोहोचला.
तिथे गेल्यावर कर्नाटकातल्या एका मित्राकडून त्याने 1000 रुपये मागून घेतले. ते पैसे त्यानं पनवेलच्या एका ATM मधून काढले. पैसे घेऊन तो कळंबोळीला पोहोचला आणि हायवेवरून त्याने बेंगळुरूला जाणारी बस पकडली. त्यानंतर थेट त्यानं त्याचं गाव गाठलं. शेवटी प्लॅन करूनच त्याने तिला संपवलं हे आता उघड झालंय. आता त्याला या प्रकरणी काय शिक्षा होणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. तुमच्या मते दाऊदला काय शिक्षा झाली पाहिजे हे तुम्ही आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. सोबतच आपल्या Vishaych Bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.